म्हणजे ते काय सरकारतर्फे प्रोत्साहन देऊन विकल्या ते काय?
नाही, 950 रुपयाला 50 50 लिटरची कॅन आहे.
असं आहे काय?
950 रुपये.
म्हणजे आता बघा, तुम्हाला कसं हे ज्ञान तुम्ही अधिक जर सखोल घेतलं तर तुम्हाला ते बिलकुल म्हणजे खतमुक्त शेती करता येईल.
ते मस्त आपल्याला कराय, पण ती करायला ते तितकं टायमिंग नाही एकटा असल्यामुळे, म्हणून संधी मी मग विकत घेतो. सर्वसाधारणपणे 500 लिटर दरवर्षी मी विकत घेतो.
असं आहे काय?
आणि ती वावर सोडतोच.
ऐका ना, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला माहीत आहे हेच खूप चांगलं, पण प्रत्येकाला विकत घेता येत नाही असं नाही.
नाही.
आणि एकदा आपलं प्रोडक्शन सुरू केलं मग घर की मुर्गी दाल बराबर होईल ते.
आपल्या घरी तयार करायचं होतं.
हां.
सोपं आहे ती.
आणि ऐका ना, मी तुम्हाला अनायासे पुढचा विचार सांगतो. तुम्ही एवढे गुणवान आहात. तुमची समजा जे काय शेती असेल 10 एकर 20 एकर, त्यातली 25 म्हणजे जे तुमची इच्छा असेल एकरभर भलंही प्युअर याच्यासाठी काढा की याच्यामध्ये 1 किलोसुद्धा आम्ही खत टाकलं नाही, 1 किलो.
नाही, आता काय झालं माहिती आहे का, रासायनिक पहिलं वापरलंय का नाही, त्यामुळे आता पीक ग्रीप घेत नाही आमचे.
नाही नाही नाही,
रासायनिक थोडं का होईना, मी माझं प्रमाण कमी आहे.
ऐका की त्यांचं ऐका की नंतर
माझं म्हणून मी काय म्हटलं की हा प्रयोग मी तुम्हाला ते क्लिप पाठवणार.
तुम्हाला मोबाईलवर येणार तुमच्या.
आपला राज्यपाल जे आहेत ना देवव्रत, त्यांनी 500 एकरवर हा प्रयोग केला. आणि 500 म्हणजे तुम्ही एकदम नका करू, तुमचं अर्धा एकरच वावर ठेवा.
10 गुंठे घ्या. त्यांचं म्हणणं आहे.
तुमचं 10 एकर वावर आहे ना, अर्धा एकर वावर त्याला वाटलं अलग बॉर्डर मारा, तिथे एखादं बोर्ड लावा. वाटल्यास हे पंचायत समिती तुम्हाला बोर्ड बीडचे पैसे देईन किंवा यांचं शेत यातलं 5 एकर टप्प्याटप्प्यात हे 100% खतमुक्त व्याधीमुक्त करायचं आहे, औषधमुक्त.
कवर करायचं.
म्हणजे काय होतं, लोकांच्या समोर आदर्श होईल. अधिक काही तुम्हाला सांगा वाटतं?
नाही.
Okay okay.